मराठी व्याकरणचे पी वाय क्यू प्रश्न. प्रश्न आहे पहिला, ही पहा बस आली या वाक्यातील काळ ओळखा. तर याचा काळ आहे अपूर्ण वर्तमान काळ. प्रश्न दुसरा, हिरमोडचा समानार्थी शब्द सांगा. ऑप्शन आहेत पदरमोड, विरस, अपयश, वाईट वळण. तर उत्तर आहे विरस. प्रश्न आहे तिसरा, मागून जन्मलेला समूह वाक्य ओळखा. तर याचा ऑप्शन आहेत अपूर्व, आजत शत्रू, अनुज आणि अग्रज. तर याचं उत्तर आहे अनुज. प्रश्न चौथा, जहाजचा काफिला तर उंटाचा काय असतो? तर याचे ऑप्शन आहेत कारवा, कळप, तांडा, थवा. तर उत्तर आहे तांडा. प्रश्न पाचवा, आत्मवंचना या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन आहेत आत्मस्तुती, आत्मपुराण, आत्मचरित्र, आत्मशांती. तर उत्तर आहे आत्मस्तुती. प्रश्न आहे सहावा, मधु पुस्तक वाचते या वाक्याचा प्रकार ओळखा. तर सकर्मक कर्तरी. प्रश्न सात, कृष्णार्पण हा समासाचा कोणता प्रकार आहे? तर हा चतुर्थ तत्पुरुष समास आहे. प्रश्न क्रमांक आठ, कोणता शब्द पोर्तुगीज आहे? तर ऑप्शन आहेत पाकीट, तबियत, टेबल आणि कोबी. यातला पोर्तुगीज शब्द आहे कोबी. प्रश्न आहे नववा, चांगला मुलगा परीक्षेत पास होतो विशेषणाचा प्रकार. तर याच्यामध्ये विशेषण आहे आदिविशेषण. हे आहेत मराठी व्याकरणचे आलेले प्रश्न. हे तुम्हाला एक्झामला रिपीट होऊ शकतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.